पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठा गाजावाजा करून जलजीवन मिशनची घोषणा केली. तसंच दोन हजार चोवीसपर्यंत देशातील प्रत्येक घरात नळाद्वारे स्वच्छ पिण्याचं पाणी मिळेल असं जाहीर केलं होतं. आता दोन हजार पंचवीस उजाडलं तरी महाराष्ट्र तहानलेलाच आहे. हंडाभर पाण्यासाठी आता भगिनींना पायपीट संघर्ष करावा लागत आहे. या योजनेतील भ्रष्टाचार माता भगिनींचे बळी घेत आहे असा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. पाहूयात.
उन्हाळा लागलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळे मुद्दे आणल्या जात आहेत. आता त्यांचे वाद निर्माण करणारे, लक्ष विचलित करणारे मुद्दे हे पुन्हा आणू नये आणि महाराष्ट्राच्या मूलभूत स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, हे एक राष्ट्र स्वरूपाची अपेक्षा सर्वप्रथम मी व्यक्त करतो. आणि दुष्काळ आहे, एप्रिल महिना आहे, पुढचा मे महिना आहे, तीस जूनपर्यंतचा काळ हा आपण दुर्भिक्षाचा, पाणी टंचाईचा आपण सगळेजण समजत असतो, तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आहे. आणि या टंचाईच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष हे जनसामान्य माणसाच्या जीवनाकडे नाही. पाणीपुरवठा हा पहिलेच विस्कळीत होता, मात्र उन्हाळा नसल्यामुळे कुठे ना कुठे तोंड मिळवणी ही पाण्याची होत होती. मात्र आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस झपाट्याने खाली चाललेली आहे, किंबहुना पाणी शिल्लक नाही असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. आणि पाणी म्हणजे जीवन हे आपण म्हणत आलो. आता या शब्दांचा शब्द छल करून जल जीवन मिशन नावाचं एक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सोबत कुठेतरी एक योजना आखली आणि त्याचा अर्थ होता की जल आहे जीवन आहे तरच जीवन आहे आणि प्रत्येक माणसाला पाणी मिळावं असा मोठा प्रपोगंडा त्यांनी केला. राजा उदार झाला, हाती भोपळा लागला असं आम्ही वारंवार म्हणतो. या ठिकाणी तो भोपळाही नाही लागला, तर या ठिकाणी जीवनाची तडफड जी आहे ही या सगळ्या योजनांच्या योजनेच्या माध्यमातून येत आहेत. जलजीवन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. एका गावामध्ये दोन दोन चार चार पाच पाच योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही, टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे जल आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे. आणि या योजनेमध्ये वारेमाप स्वरूपाचा भ्रष्टाचार हा झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश हा वेगवेगळ्या गावामध्ये आपण गेल्यानंतर हा स्पष्ट स्वरूपात दिसून येतोय.
हे होत असतानाच कुठे केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं हिश्शा वाट्यावरून भांडणं झालीत की अजून कशावर झालीत माहीत नाही. मात्र सत्तेचाळीस टक्के कट जो आहे हा केंद्र सरकारने जलजीवन मिशनवर अजून लावून आधीच जी वाईट परिस्थिती होती त्याला अधिक वाईट करण्याचंही काम या कटच्या माध्यमातून हे झालेलं आहे. याचा परिपाक म्हणून दुर्दैवी घटना घडत आहेत. यवतमाळ या ठिकाणी एक मुलगी जी आहे ती पाण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एक तशा स्वरूपाचा अपघात झाला. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये पडणं, जखमी होण्याचेही प्रकरणं समोर येत आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही आणि विहिरीमध्ये लाडक्या बहिणींना विहिरीमध्ये उतरून पाणी कशा पद्धतीने भरावं लागतंय हा नाशिकचा जो व्हिडिओ आहे हा सर्व माध्यमांवर फिरत आहे आणि हा व्हिडिओ साक्षात हा या जल मिशन जल जीवन मिशनची पोल खोलणार आहे. त्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झाला आहे याच्या पार्श्वभूमीवर एक व्हाईट पेपर जो आहे हा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करावा की किती पैसा आला, किती खर्च झाला, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती या निधीचा विनियोग झाला याचा एक चिठ्ठा हा लोकांपर्यंत आला पाहिजे. अनेकांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागितली, मात्र सरकार ही चाल ढकल करत आहे. तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून हा जो पेपर आहे तो पब्लिश करावा ही आमची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.